श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर त्याबद्दलच तुम्हाला थोडासा एक छोटासा उपाय सांगणार आहे. महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याचा. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि अष्टमी हे दोन्ही योग आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला जेव्हा तुम्ही संध्याकाळी श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवाल त्याचवेळी थोडासा वेगळा नैवेद्यसुद्धा त्याच्यासाठी दाखवायचा आहे तुम्हाला. तो आहे खडीसाखरेचा. श्रीकृष्णाला वेगळा नैवेद्य, त्यासोबतच तुम्ही श्रीकृष्णाला खडीसाखर आणि लक्ष्मी मातेलासुद्धा एक खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी उशिरा तो नैवेद्य तुम्ही 12च्या नंतर तो खडीसाखरेचा जो खडा आहे तो लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो पुढच्या वर्षीच च्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तो काढायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षीसुद्धा हाच उपाय करायचा आहे. एकदा नक्की करून बघा, याच्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी, शांती, बरकत सगळं तुम्हाला मनासारखं होईल. छोट्याशा उपायाने जर आपल्याला काही फायदा होत असेल तर करायला काहीच हरकत नाही. आवडला असेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.